कसं आहे काय मार्गावरून आला का नाही?
आता आलो ना बघ.
काय चप्पल वगैरे गाड्या बिड्या तिथं लागल्यात.
आता चौथा का पाचवा डंपर चालू आहे. काय करायचंय बघ, आपल्या देवाचं आपण पवित्र राखलं पाहिजे. आपण हिंदू आहोत, आपल्या धर्माबद्दल आपल्या जातीबद्दल आपल्याला अभिमान पाहिजे आणि ते कुठनं चालू केलं पाहिजे? आपल्यापासून चालू केलं.
बरोबर आहे.
आज वाईट वाटले, आज हिंदू धर्माचीच मुलं हिंदू धर्माची ती गांजा दारू बिरू बघितले ना.
बरोबर आहे.
काय चाललेलं आहे हा आज काय आहे? हिंदू धर्म सांगतोय काय, केले कशासाठी लोकमान्य टिळकांनी आणि चालले काय?
बरोबर आहे.
हिंदू समाजाने एकत्र येऊन आनंद लुटण्यासाठी. आज आनंद नाही, आज तिथंच चालले बघतोयच ना.
बरोबर आहे.
याला कारणीभूत कोण आहे? हिंदूच आहेत ना.
बरोबर आहे.
आता इतर जाती धर्मातली आहेत ना.
बरोबर आहे.
बघितलंच ना त्यांच्यात असं आहे का ते मुसलमान ख्रिश्चन घ्या, सिंधी लोक घे, हा मारवाडी लोक घे, जैन लिंगायत घ्या, त्यांचे पण देव आहेत की.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आपल्या देवाचा आपणच पवित्र राखायला पाहिजे का नको?
बरोबर आहे. बरोबर आहे.
आपल्या घरातल्या कार्यक्रमाला आपण असं नसतोय का दाखव?
बरोबर आहे.
आपल्या भावासारखे देवासारखे आपण त्यांना मारलं, आपलं दैवत समजतोय. 8-10 दिवस त्यांना आम्ही पुसतोय, आरत्या करतोय, देवाकडे आपली संकट दूर कर म्हणतोय.
बरोबर आहे.
आणि हे काय हे चाललंय, हे योग्य आहे का? आणि हे कोण करते? हिंदूच करते ना.
बरोबर आहे.
याला खत पाणी घालणारे पण याचा विचार करायला पाहिजे का नको?
बरोबर आहे.
सगळ्यात तुला सुधारायचं झालं, हे कलियुग आला ते मुळापासून आपल्यापासून चालू केलं पाहिजे.
बरोबर आहे.
आपण काय करतोय, मी काय करतोय, ते राहिले दुसऱ्याच्या नावानं ओरडत असतो.
बरोबर आहे.
आणि देवापेक्षा मी किती मोठा हे दाखवायला, माझी ताली माझी पीठ मी किती मोठा.
बरोबर आहे.
ही आजची परिस्थिती. इतर धर्मामध्ये इतर जातीमध्ये देव मोठा समजला जातो, पण आमच्यात आता हे दिसायला लागले की मी किती मोठा.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि हे चांगली कामं करून चांगल्या कामाला कोण मदत करत नाही, वाईट कामाला. काही लोकांची मुलं बघ स्टेजवर असतात आणि खाली तिसरच झालं असते, माझं बाळ आणि दुसऱ्याचं कार्ट, पण त्यांना दोष न देता आपण सुधारलं पाहिजे.
बरोबर आहे.
आज तुला जातो आम्हाला म्हणेल ते मिळत होतं. आज माझा मोहन मातबारी भावासारखा दोस्त होता, बाळ अख्ख्या महाराष्ट्रात आमचं चालायचं. आम्हाला सुपारीचं खाणं माहित नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
पदं आली पदं गेली, बघतोच ना आम्ही पण राजकारणात आम्ही अंगाला घाण लावून घेतली काय?
बरोबर. बरोबर आहे.
मला माहिती आहे एक दिवस आपल्याला उतरायचं आहे.
बरोबर आहे.
हा, त्यामुळे दुसऱ्यांना नावं ठेवण्यापेक्षा आपल्या आता आम्ही हिंदू आहे, आम्हाला अभिमान आहे, आम्हाला वाईट वाटते ना माझ्या धर्माचं काय चाललंय, माझ्या देवाचं काय झालंय.
बरोबर आहे. बरोबर आहे.
ज्याला ज्याचं नाव घेतल्याशिवाय आम्ही पुढे जात नाही. ते आज बघितलं वाईट वाटते ना, हे काही चपलं बिपलं बघितली, गाड्या बिड्या दारू यांचं यासनी शुद्ध नव्हती काय नव्हती.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हा, आणि आनंद लुटण्याच्या ठिकाणी अनेक आहेत, काही हेच आहेत.
बरोबर आहे.
इतर बाहेर गावात जावा पार्ट्या करा आणि देवासमोर काय, ते देवावर लाईट नाही.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर आहे.
ही किती आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हा, आणि लई आम्ही किती मोठे हे दाखवायला लागले. त्यामुळे देवापेक्षा ही मोठी झाली, ही असं झालेलं, ही कलू, आता काय करायचं?
बरोबर. बरोबर आहे.
हा?
बरोबर आहे.
आणि जैसी करणे वैसी पाहिजे, जसं करायचं तसं निस्तरायचं आणि दुसऱ्याला नावं ठेवण्यापेक्षा आपल्यापासून आपण चालू करा असं म्हणणं आहे आता. हा, बरोबर आहे का?
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि चांगल्या कामाला मदत करणार नाही, चांगल्या कामाला लोक येत नाही, हे चांगलं दिसायला लागले. हे त्याचं त्यानं ठरवलं पाहिजे असं मला वाटतं. विजय साळवे सरकार हे.